नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात गाजत असलेला मुद्दा म्हणजे कर्जमाफीचा मुद्दा. आता याचं कारण काय आहे की या सरकारनं निवडणुकीच्या वेळेस दिलेलं आश्वासन होतं की आम्ही शेतकऱ्यांचा सरसगट सातबारा कोरा करू. आता त्यामध्ये एकीकडे बच्चू भाऊ कडू यांचं आंदोलन चालू आहे आणि मित्रांनो सध्या मुख्यमंत्र्यांना एक सामाजिक संघटनांचे काही बऱ्याचशा संघटना होत्या, अशा संघटनांचे व्यक्ती त्यांना भेटलेले आहेत. आता नेमकं भेटले, त्यांनी त्याला कर्जमाफीची मागणी सुद्धा केली आहे. आता त्यावर मुख्यमंत्री काय म्हणालेत नेमकं हे आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचंय. तत्पूर्वी मित्रांनो तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, हा मुद्दा गाजण्याचं एक कारण आहे महत्त्वाचं, ते म्हणजे या सरकारनं दिलेलं आश्वासन. कारण हे म्हणाले होते की आम्ही सत्तेवर आल्याच्या नंतर शेतकऱ्यांचा सरसगट सातबारा कोरा करू, मात्र अद्यापपर्यंत त्यांनी केलेला नाही. आणि त्यासंबंधी बच्चू भाऊ कडू यांचं सुद्धा आंदोलन चालू आहे, एक उपोषण सुद्धा झालं आणि वेगवेगळ्या प्रकारे ते वेगवेगळ्या माध्यमातून हे आंदोलन करीत आहेत की शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी. मात्र आता सामाजिक संघटनांचे काही लोक त्यांना भेटले आणि या सामाजिक संघटना भेटल्याच्या नंतर मुख्यमंत्र्यांनी त्यांना एक आश्वासन दिलेलं आहे. आता या सामाजिक संघटनामध्ये कोण कोण होते? छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर, त्यानंतर कामगार नेते अभिजित राणे, अखिल भारतीय छावा संघटनेचे केंद्रीय कार्याध्यक्ष नानासाहेब जावळे, स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडचे माधव देवस्कर, छावा मराठा संघटनेचे प्रदेश अध्यक्ष राजेश मोरे, अखिल भारतीय छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष पंजाबराव काळे, छावा क्रांतीवीर सेनेचे युवक प्रदेश सरचिटणीस नवनाथ शिंदे, उद्योजक आघाडी प्रदेशाध्यक्ष डॉक्टर किरण डोके, चंद्रशेखर विशे, सुनील कदम इत्यादी हे सामाजिक संघटनांचे पदाधिकारी मुख्यमंत्र्यांना भेटले आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की खरंच शेतकऱ्यांना खूप गरज आहे कर्जमाफीची, कारण शेतकरी संकटात आहे आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचा आम्ही प्रयत्न करू, मात्र शेतकऱ्यांना एक वर्षाची तात्काळ कर्जमाफी देण्याचा प्रयत्न करू. आता यामध्ये कोणत्या एक वर्षाची देतात म्हणजे आता नेमकं कोणतं वर्ष गृहीत धरतात याचं काही सविस्तर माहिती नाही आणि अशी ही पुढारी आणि सकाळमध्ये आलेली बातमीवरून ही माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. आता मित्रांनो यावर तुमचं काय मत आहे नक्कीच कमेंट करा. सरकार कर्जमाफी देईल का आणि एक वर्षाची देईल तर नेमके कोणत्या वर्षाची देईल अशी ही माहिती होती. मित्रांनो आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच माहितीसह नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.